सांगली महापालिकेत दुजाभाव, तनिष्का स्टोअर्सवर कारवाईची महेशकुमार कांबळे यांची मागणी. सांगली महानगरपालिका व्यावसायिकांच्या बाबतीत दुजाभाव करत असल्याचा आरोप आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी केला आहे. त्यांनी महापालिकेकडे तनिष्का स्टोअर्सवर कारवाई करण्याची मागणी केली आहे, कारण या प्रसिद्ध सोने चांदी विक्रेत्याने महापालिकेकडून ना हरकत दाखला आणि व्यवसाय परवाना घेतलेला नाही. डॉक्टर कांबळे यांनी सांगितलं की महापालिकेने यापूर्वी डिजिटल फ्लेक्स व्यावसायिकांकडून व्यवसाय परवाना न घेतल्याबद्दल दंड वसूल केला आहे. मात्र मोठ्या व्यावसायिकांवर कारवाई का केली जात नाही, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. तनिष्का स्टोअर्स गेली सात आठ वर्षापासून व्यवसाय करत आहे, तरीही त्यांनी ना हरकत दाखला किंवा व्यवसाय परवाना घेतलेला नाही. त्यामुळे महापालिकेचे कर बुडाले आहेत. यामुळे जोपर्यंत ना हरकत दाखला आणि व्यवसाय परवाना घेतला जात नाही तोपर्यंत तनिष्का स्टोअर्सचे दुकान सील करावे, अशी मागणी डॉक्टर कांबळे यांनी केली आहे. अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील सांगली येथील एस एफ सी मेगा मॉलमध्ये सिद्धी अलंकारम प्रायव्हेट लिमिटेडच्या माध्यमातून जे तनिष्क स्टोअर्स म्हणून सोने विक्रीचं जे काही दुकान आहे, हे दुकान व्यवसाय परवाना न घेता गेली सहा ते सात वर्ष सुरू आहे. हे जी तक्रार माननीय आयुक्तांच्याकडे केली होती, तसेच या दुकानदारानं पेपरमध्ये जाहिरात दिली होती की व्यवसाय परवाना मिळण्यासाठी हरकती आहेत का, ती हरकत आम्ही घेतलेली होती. त्या हरकतीची आज दुसरी सुनावणी पार पडली. मला त्यात इतकं वाईट वाटलं की महापालिका क्षेत्रातील व्यवसायधारकांना दुजाभावाची वागणूक दिली जाते. एखादा छोटा व्यावसायिक प्रिंटिंग प्रेस असेल किंवा फ्लेक्सवाला प्रिंटिंगवाला असेल, त्याच्यावर अठरा हजाराचा दंड आकारण्यासाठी स्वतः आयुक्त त्यांचा लवाजमा सगळ्या पदाधिकारी अधिकारी घेऊन तिथं जाऊन ते सील करून अठरा हजार दंड वसूल करतात. मग आयुक्तांच्या हाताला काही लकवा मारलेला का पायाला लकवा मारलेला? शुभम गुप्ता या तनिष्क ज्वेलर्सच्या तनिष्क स्टोअरच्या ठिकाणी जाऊन त्याला या सात आठ वर्षाचा दंड आकारून तात्काळ ते आस्थापना सील का करू शकत नाहीत? कुठंतरी संशयास्पद वातावरण आहे, कुठंतरी संशय येण्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळं या महापालिका क्षेत्रामध्ये गरीब व्यावसायिकाला एक न्याय वेगळा आणि सोने चांदीचं दुकान मोठा व्यवसाय करणाऱ्याला एक न्याय वेगळा, हे कुठंतरी चुकीचं होतं आहे. आणि त्यामुळं आज मी आपणास इशारा देतो या महापालिका प्रशासनाला, आयुक्तांची तर बदली झालेलीच आहे, यांनी अतिशय कार्यतत्पर होते त्यांच्या कार्यकाळात. माननीय मुख्यमंत्र्यांना भेटून त्याने ह्या शुभम गुप्ताने त्यांच्या कार्यकाळात काय काय गुन्हे उधळले त्याची सगळी पुराव्यासहित काय कागदपत्र मी आयुक्त आयुक्तांची कागदपत्र मी मुख्यमंत्री महोदयांना मी देणारच आहे. पण त्या विषयामध्ये सांगण्याचं तात्पर्य इतकं आहे की महापालिकेनं सर्वांना समान न्याय द्यायला पाहिजे. आणि मी सध्याचे जे परवाना विभागचे जे अधिकारी असतील किंवा संबंधित कोण वरिष्ठ अधिकारी असतील त्यांनी या तनिष्क स्टोअर्सवाल्याला जर वाचवण्याचा प्रयत्न केला तर निश्चित आम्हाला संविधानिक मार्गानं आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल. आणि एक चार दिवसामध्ये हे जर तनिष्क स्टोअर्स जर ह्या महापालिकेनं सील केलं नाही तर येणाऱ्या पुढच्या आठवड्यात मंगळवारी महापालिका मुख्यालयासमोर तीव्र आंदोलन केलं जाणार आहे, ह्याचा मी जाहीर इशारा देतो.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.